माईने लग्नाबद्दल विचारल्यामुळे आदित्य आणि इशिका गोंधळून एकमेकांकडे पाहतात. आणि राघव त्या दोघांकडे बघून गालातल्या गालात हसत जेवण करत असतो. आदित्य एक आवळा गिळून, माई नंतर सांगेल ना तुला आमच्या लग्नाबद्दल. आज तुझ्या सुनेने एवढे छान छान जेवण बनवले आहेत. ते पोट भरून खा. अरे ते तर खाईलच मी, पण ते खात असताना तुझ्या लग्नाची स्टोरी ऐकायला आवडेल मला. आदित्य मनात विचार करत. आता किती बहाणे केले तरी माई काही ऐकणार नाही हे माहिती होते त्याला. काहीतरी वेगळं सांगावे लागेल. नाहीतर खरी स्टोरी सांगितली तर माई किती रागावतील याची कल्पना होती त्याला. तो एक दीर्घ श्वास घेत. ते माई, इशिका लग्नाच्या आधी आपल्याच ऑफिसला जॉब करत होती. एकदा सकाळी सकाळी मी ऑफिसला आलो आणि लिफ्टमध्ये जाणार तोच इशिका धावपळ करत आली कारण तिला खूप उशीर झाला होता. आणि ती पण माझ्यासोबत लिफ्टमध्ये आली. तेव्हा तिला माहिती नव्हते की मी तिचा बॉस आहे म्हणून. तेव्हा मी इशिकाला पहिल्यांदा पाहिले आणि तिच्या प्रेमात पडलो. तो सांगत होता आणि इशिका रागाने त्याच्याकडे पाहत होती आणि राघव पण तोंड दाबून हसत होता. मग काय, ती रोज ऑफिसला यायची आणि मी तिला लपून पाहायचो. पण तिच्या ते लक्षात आले पण ती काहीही बोलली नाही. म्हणून मीच एके दिवशी तिच्याजवळ गेलो आणि माझ्या मनातील तिच्याबद्दल असणाऱ्या प्रेमाच्या भावना व्यक्त केल्या. ती आधी गोंधळली पण तिने वेळ घेतला आणि तिचा होकार कळवला. मग मी रीतसर तिच्या घरच्यांना लग्नाबद्दल मागणी घातली आणि असे आमचे लग्न झाले. त्याची स्टोरी संपताच माई हसत, खूप छान आहे बरं तुमची लव्ह स्टोरी. आणि त्या जेवण करण्यात व्यस्त होतात. आदित्य त्याच्या कपाळावर आलेला घाम पुसतो आणि इशिकाकडे पाहतो तर ती त्याच्याकडे खूप रागाने पाहत होती. एवढी की आता जर समोर माई आणि राघव नसता तर आदित्यला तिच्या हातून मार पडला असता. तिची नजर बघून तो डोळे बारीक करून, सॉरी, प्लीज समजून घे ना माईंसाठी असे तिला सांगतो. ती काही न बोलता जेवण करायला लागते. तिला जेवताना बघून तो पण जेवण करायला लागतो. पण इशिकाचा रागीट चेहरा बघून त्याच्या घशाखाली घास उतरत नाही. रूममध्ये गेल्यावर काय होईल हा सुद्धा विचार त्याच्या मनात येऊन जातो. आदू लक्ष कुठे आहे तुझे, कसला एवढा विचार करतोय, चल जेवण कर पटकन. तो भानावर येत, हो करतो आणि तो पण शांतपणे जेवण करायला सुरुवात करतो. सगळं झाल्यानंतर ते माईंसोबत गप्पा मारतात. काही वेळाने माई आराम करायला निघून जातात. ते तिघं अजून पण हॉलमध्ये बसलेले असतात. इशिका रागाने आदित्यकडे पाहत, मला तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे, रूममध्ये या. एवढं बोलून ती निघून जाते. ती जाताच राघव जोराने हसत, भाई आज तुझं काही खरं नाही बघ, पण तू काळजी करू नको, मी आहे ना, मी आधीच डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतो, म्हणजे तू कितीही मार खाल्लास तर डॉक्टर असतीलच तुझ्यावर उपचार करायला. तसं आदित्य रागाने राघवकडे पाहतो. आजकाल खूप बोलायला लागला आहेस, थांब तुला नंतर पाहतो. आधी माझ्या स्वीटहार्टला मनवतो. आणि तो सोफ्यावरची पिलो राघवला मारून फेकतो. राघव हसत, मला मारून काय होणार आहे? जा जाऊन वहिनीला समजाव. आदित्य रागातच निघून जातो. राघव मात्र पोट धरून हसत असतो. इकडे आदित्य रूमच्या आत डोकावून पाहतो तर इशिका त्याला रूममध्ये कुठेच दिसत नाही. हळूच आत येतो. कदाचित गॅलरीमध्ये असेल म्हणून तो तिथे जातो. पण मॅडम पूलमध्ये पाय टाकून बसलेली त्याला दिसते. चेहऱ्यावरून तर चिडलेली त्याला दिसत होती. तो पण तिच्या शेजारी येऊन बसतो आणि पूलमध्ये पाय टाकतो तिच्या खांद्यावर हात ठेवत. स्वीटहार्ट, रागावलीस? ती त्याचा हात झटकते. आदित्य मनात विचार करत, बापरे खूपच रागावली आहे वाटतं. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि इशिकाचा हात हातात घेतो. इशिका, मला माहितीये तू खूप रागावली आहेस. पण मी काय सांगणार होतो ना माईंना आपल्या लग्नाबद्दल. ती आताच बरी होऊन आली आहे आणि तिला खोटं सांगावे लागले. मला तिला जराही खरं सांगितले असते तर कदाचित तिला माझा राग आला असता. ते मी सहन केले असते. पण तुझ्या बाबतीत तिला वाईट वाटले असते आणि तिने उगाच टेन्शन घेतले असते. खूप वर्षानंतर माई ठीक होऊन आपल्यासोबत आहे. स्वीटहार्ट, मला तिला गमवायचे नाहीये आणि तुलासुद्धा. म्हणून मी माईंना आपल्या लग्नाबद्दल खोटं सांगितले. मान्य आहे आपले लग्न झाले तेव्हा परिस्थिती खूप वेगळी होती. पण आता तर आपण सोबत आहोत ना? जीवापाड एकमेकांवर प्रेम करतोय. आणि आज तर किती आनंदाचा दिवस आहे की माई पण आपल्यासोबत आहे. प्लीज स्वीटहार्ट, समजून घे ना. त्याचे बोलणे ऐकून इशिका पण बऱ्यापैकी शांत झाली होती. ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून, अहो मी नको होते एवढे रागवायला. सॉरी. It's okay sweetheart. तू रागावलीस ना तरी तुझा राग कसा घालवायचा माहितीये मला. आणि तशी तू खूप समजूतदार आहे. माझी स्वीटहार्ट खूप समजून घेते मला. म्हणून तर माझ्या हृदयात राहतेस तू. I love you sweetheart. ती पण त्याचा हात घट्ट पकडत, I love you to अहो. बरं आता इथेच बसून राहणार आहेस का सगळे आराम करताय? आपण नको का आराम करायला? आणि तो तिला उचलून आत घेऊन येतो आणि बेडवर झोपवतो. तो पण तिच्या शेजारी आडवा होतो आणि तिला मिठीत घेतो. दोघं एकमेकांच्या गालावर किस करतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. असाच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आदित्य उठून त्याचे वर्कआउट करायला जात असतो. तो राघव त्याला थांबवतो. ब्रो थांब, आज मी पण तुझ्यासोबत येणार आहे. हो हो चल. आणि ते दोघं सोबतच जातात. ब्रो मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. इथे बसतोस का? हम्म चल. ते दोघं बंगलोच्या बाहेर आल्यामुळे राघव निवांत आदित्यसोबत बोलू शकणार होता.
ब्रो मला जॉन ब्रोकडून समजले होते की तू आणि वहिनी हॉस्पिटलला जात असताना वहिनी बाकावर बसलेली आणि भरधाव येणाऱ्या कारने तो बाक उडवला, हे खरं आहे का? आदित्य त्याच्याकडे पाहत हो म्हणून मान हलवतो. ब्रो म्हणजे मी बाळाबद्दल विचारतोय, प्लीज वाईट वाटून नको घेऊस. बोल राघव, नाही वाटणार मला वाईट. ब्रो तुमचे बाळ त्या नितीन देशमुखमुळे? हो आदित्य, त्याच्यामुळेच आज आमचे बाळ आमच्या जवळ नाहीये. मग ब्रो तू त्याला शिक्षा नाही दिलीस का? आदित्य किंचित हसत, हो दिली ना, आणि एवढी कडक शिक्षा दिली की नितीन देशमुख कधीच येऊ शकणार नाही. म्हणजे ब्रो? त्याचा गळा आवळून संपवले मी त्याला. आदित्यचे बोलणे ऐकून राघव शॉक लागल्यासारखा काय म्हणून ओरडला. हो राघव, त्याच्या चुकीची शिक्षा मिळाली त्याला. हम्म, चांगले झाले भाई, अशा माणसाला खरंतर जगायचा काहीही हक्क नव्हता. बरं झाले तू त्याला कायमचे देवाघरी पाठवले. आदित्य राघवच्या हातावर हात ठेवत, आता कुणालाही घाबरायची अजिबात गरज नाहीये. हो ब्रो, आणि तू असताना तर अजिबात नाही. बरं चल, सकाळी सकाळी त्या माणसाचा विषय काढून दिवस नाही खराब करायचा मला. जे सांगितले ते विसर आणि ज्या कामासाठी आलोय ते कर. हो हो चल. आणि ते दोघं त्यांचे काम करायला सुरुवात करतात. जॉगिंग करत असताना, ब्रो काहीही म्हण, तुझी लव्ह स्टोरी आवडली मला. तसा आदित्य थांबतो आणि राघवला फटका मारत, मस्करी करतोस का माझी? तुला चांगलेच माहिती आहे माझे आणि इशिकाचे लग्न कसे झाले आहे म्हणून. काल ते माईंना मी खोटं सांगितले कारण त्या एवढ्या वर्षानंतर ठणठणीत बऱ्या होऊन आपल्या सोबत आहे. हो हो ते मला समजले. तू माईंना असे सांगितले पण ब्रो वहिनीची समजूत काढायला बराच वेळ लागला असेल ना? हम्म, वेळ लागला पण तुझी वहिनी समजूतदार आहे. राग आला होता तिला पण ती माईंबद्दल तिला सांगितले आणि तिने पण समजून घेतले. हम्म, खरंच वहिनी खूप समजूतदार आहे आणि त्या तुझ्या आयुष्यात आल्यापासून माझ्या ब्रोमध्ये पण खूप बदल झालेले पाहिले आहे मी. तसा आदित्य हसतो. ब्रो असंच हॅपी राहत जा, हसताना छान दिसतोस तू. आदित्य पटकन राघवला मिठीत कवटाळून घेतो. राघव आदित्यपेक्षा लहान होता पण खूप समजूतदार होता. बरं चल, आपण ज्या कामासाठी आलोय ते सोडून गप्पा मारतोय. चल आता अजिबात बोलायचे नाही. आणि आजचे वर्कआउट कंप्लीट करायचे. आणि ते दोघं पुन्हा जॉगिंग करतात. काही वेळाने दोघं घरी आले. रूममध्ये येताच आदित्य बेडकडे पाहिले तर इशिका तिथे नव्हती. कारण मॅडम सकाळी निवांत झोपलेल्या असायच्या. पण आज ती दिसली नाही म्हणून तो नाराज झाला. त्याला वाटले गॅलरीमध्ये असेल म्हणून तो तिला बाहेर पाहायला आला पण त्याला ती तिथेही दिसली नाही. तो पूल साईडकडे पाहत असताना त्याचे लक्ष वरून इशिकाकडे गेले तर ती बंगलोच्या मागच्या साईडला काचेच्या घराजवळ त्याला दिसली. आदित्य विचार करत, ही इथे काय करतेय? आणि तो खाली जायला निघतो.
इशिका तिथे देवासाठी फुलं तोडायला आली होती. पण तिथे 4-5 दिवस झाले झाडांना पाणी दिले गेले नसल्यामुळे ते कोरडी व्हायला सुरुवात झाली होती. तिने आधी सगळे फुले तोडली आणि नंतर ती पाईपने झाडांना पाणी घालायला सुरुवात केली. तोच आदित्य पण तिथे आला. स्वीटहार्ट, इथे काय करतेय? त्याचा आवाज ऐकून आधी तर ती घाबरली, कारण ती एकटीच होती तिथे. तिने मागे वळून, अहो घाबरले ना मी. ते इथे 3-4 दिवस झाले झाडांना पाणीच दिले नव्हते, तेच देतेय. हम्म म्हणत तो पण काही फुलांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. तोच इशिकाला मागची गोष्ट आठवते. आदित्यने तिला ते काचेचे घर पूर्ण क्लीन करायला सांगितले होते. आणि तिने आदित्यला मुद्दामहून त्रास देऊन पाण्याने ओले केले होते. आणि आता पण तीच भन्नाट आयडिया तिच्या डोक्यात येते आणि ती हळूच पाईप तिरपा करून त्याच्या अंगावर उडवते. आणि तो पाहणार ते आधीच नजर फिरवत अशा आविर्भावात झाडांना पाणी देत असते की तिने काही केलेच नाही म्हणून. पण आदित्यच्या ते लक्षात आले होते की त्याच्या स्वीटहार्टनेच नक्की मुद्दामहून केले म्हणून. पण तिला काहीही बोलत नाही. ते बघून ती पुन्हा पाईप त्याच्याकडे वळवणार, पण आदित्य तिच्याकडे पाहतो आणि ती पकडली जाते. तशी ती पटकन वळून दुसऱ्या झाडांना पाणी देत असताना जीभ चावत, इशिका आता पकडली गेलीस तू, आता काही तुझा नवरा सोडणार नाही तुला. पण इकडे आदित्य स्माईल करत असतो. त्याला पण आधीची आठवते. तो मागच्या वेळेला तिच्यावर रागावला होता, पण या वेळेला त्याला अजिबात राग आला नव्हता. तो तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि तिला जाणीव झाली आदित्य तिच्या मागे उभा आहे म्हणून. ती खाली मान घालून त्याच्याकडे वळली, पण पुन्हा पाईप त्याच्या अंगावर पकडते, त्यामुळे तो भिजतो. तिच्या लक्षात येताच, अहो सॉरी सॉरी, माझे लक्ष नव्हते. आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि पाईप तिच्या अंगावर पकडतो, त्यामुळे दोघं पण भिजतात. इशिका त्याच्याकडे पाहते तर तो हसत असतो. अहो म्हणजे तुम्ही रागावले नाही? तो तिच्या गालावरून एक बोट फिरवत नाही मध्ये मान हलवतो. आणि पाईप हलवायला सुरुवात करतो. अहो काय करताय, मी आताच फ्रेश होऊन आले आणि तुम्ही बघा पाणी उडवून भिजवले मला. तो भुवया उंचावून, हो का, मी भिजवले का? सुरुवात तर तूच केली ना. तशी ती हसत इकडे तिकडे पाहते. आदित्य मुद्दामहून तिच्या अंगावर पाणी उडवतो तर ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. बराच वेळ ते दोघं पाणी खेळत असतात आणि त्यांची मस्ती माई त्यांच्या रूममधून पाहत असतात. त्या दोघांना एकमेकांसोबत एवढे हॅपी बघून माईंना आनंद होतो. माई पण फ्रेश व्हायला निघून जातात. इकडे हे दोघं पूर्णपणे भिजले होते. भिजल्यामुळे इशिकाचे टॉप तिच्या अंगाला चिटकले होते आणि तिला तसे बघून आदित्य तर भान हरपतो. तो पाईप बाजूला टाकतो आणि तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती लाजून खाली पाहते.
तो तिला उचलून मागच्या जिन्याने त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो आणि तिला घेऊन पूलमध्ये उडी घेतो. तशी ती अजूनच घाबरते. त्याला चिटकते. स्वीटहार्ट, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तिची भीती कमी करण्यासाठी तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. त्याने पूलमध्ये उडी घेताच पाणी थंड असल्यामुळे तिला थंडी वाजत होती आणि ती थरथर कापत होती. तिचे ते थरथरणारे ओठ बघून त्याने पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवले होते आणि तिला किस करू लागला. तिला पण भारी वाटत असल्यामुळे ती पण त्याला साथ देऊ लागली आणि दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जड होतात तसे ते दोघं बाजूला होतात. ती लाजून त्याला घट्ट मिठी मारते. काही वेळाने तिच्या लक्षात येताच, अहो हे काय केले, मी अंघोळ केली होती आणि तुम्ही असे पूलमध्ये. तो तिच्या गालावर चिटकलेले केस बाजूला करत, मग काय झाले स्वीटहार्ट, पुन्हा फ्रेश हो माझ्यासोबत. आपण कधीचेच पूलमध्ये फ्रेश नाही झालो ना, आज स्वतःवरून चान्स आला आहे तर कशाला सोडायचा ना? चल आज माझ्यासोबत फ्रेश हो, आवडेल मला. ती त्याला फटका मारत, सकाळी सकाळी बरी मस्ती सुचते तुम्हाला. आधी आपण दोघेच होतो इथे, आता माई आणि राघव पण आहे. मग काय झाले स्वीटहार्ट, आहे तर ते त्यांच्या रूममध्ये आहेत, आपण आपल्या रूममध्ये. ते नाही येणार इथे. नाही येणार म्हणून काय झाले? मला नाही फ्रेश व्हायचे इथे आणि तुम्हाला चांगलेच माहिती आहे मी घाबरते इथे. तो तिला जवळ ओढत, मी असताना तर तू अजिबात घाबरायचे नाही. अहो सोडा मला, तुम्ही व्हा एकटे फ्रेश, मला खूप कामं आहेत, जाऊ द्या मला. ती जायला लागणार तोच आदित्य तिला जवळ ओढतो. स्वीटहार्ट, कदाचित तुला असे वाटत असेल की खाली तू माझ्या अंगावर मुद्दामून पाणी उडवले तर ते मला समजले नसेल, पण मला समजले होते तू मुद्दामून पाणी उडवले होते ना माझ्या अंगावर. त्याचे बोलणे ऐकून ती जीभ चावते. काय बोलावे तिला काही कळत नाही. तो तिला मागून मिठी मारत, मग आता त्याची शिक्षा तर द्यायलाच पाहिजे ना तुला? तशी ती घाबरून त्याच्याकडे पाहत. काय शिक्षा देणार आहात मला? तसा तो मिश्कीलपणे हसत तिचे केस बाजूला सावरत तिच्या मानेवरून ओठ फिरवतो. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच तिच्या अंगावर सर्रकन काटा येतो. ती डोळे मिटून घेते. आदित्य तिच्या दंडांना पकडून तिला वळवतो. तिचे बंद डोळे बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करायला लागतो. त्याच्या स्पर्शाने तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात. न राहून तो पुन्हा तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करायला लागतो. किस करत तो तिला कठड्यावर घेऊन येतो आणि भिंतीला टेकून किस करत असतो. आता दोघांचे श्वास जड झाले होते तरी ते किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात. आदित्य तिला वर उचलून बसवतो तशी ती लाजून आतमध्ये पळून जाते. ती जाताच आदित्य त्याच्या केसांमधून हात फिरवतो आणि उलटी उडी घेऊन स्विमिंग करतो. इशिका आत येऊन वॉशरूममध्ये जाते आणि फ्रेश होत असते. दोघांना पण त्यांनी घालवलेले क्षण आठवत असतात आणि त्यांचे चेहरे आनंदाने ब्लश करतात.
खरं तर त्यांचे बाळ गेल्यापासून दोघांनी एकमेकांना खूप सांभाळून घेतले होते आणि एकमेकांच्या प्रेमात सुद्धा पडले होते. शरीराने आणि मनाने खूपच ते जवळ आले होते. आधी एकमेकांचा राग करणारे आता एकमेकांपासून वेगळे अजिबात राहू शकणार नव्हते एवढे ते एकमेकांमध्ये गुंतले होते. दोघांना ते क्षण आठवून खूप भारी वाटत होते. इशिका पटकन तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि फ्रेश होते. फ्रेश होऊन ती बाहेर येते. ती खूप हॅपी असते म्हणून ती टीव्ही लावते. त्यावर मस्त साँग लागते आणि ऐकत असते. आदित्य अजून पण बाहेर स्विमिंग करत होता. टीव्हीवरती साँग लागते. हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, तुम ही हो, जिंदगी तुम ही हो. हे साँग लागते आणि ती पण नाचत हे गाणे म्हणत असते. आदित्य त्याचं आवरून पूलच्या बाहेर येतो. आत येताच त्याचे लक्ष त्याच्या स्वीटहार्टकडे जाते तर ती एकटीच कपल डान्स करत असते आणि गाणे सुद्धा म्हणत असते. आता आदित्य एवढी चांगली संधी कुठे सोडणार होता. तो तिच्याजवळ जातो तरी मॅडमचे लक्ष नसते. तो तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो तशी ती भानावर येते. तो तिच्या गालावर किस करत, स्वीटहार्ट एकटी कशाला करतेस, मी आहे ना सोबतीला, दोघं मिळून करूया. तो पुन्हा ते साँग प्ले करतो. तो तिचा एक हात त्याच्या हातात तर एक हात त्याच्या शोल्डरवर ठेवायला सांगतो. त्याचा एक हात पण तिच्या कमरेवर असतो आणि ते कपल डान्स करायला लागतात. सोबतीला साँग पण चालू असतेच. आदित्य पण गाणे म्हणत तिला गोल गोल फिरवत असतो. दोघं त्यांच्या धुंदीत डान्स करत होते की तोच टक टक आवाज आला आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर आलेत आणि इशिका पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. अहो ते मी बघते, तुमचे कपडे भिजले आहेत, तुम्ही जाऊन फ्रेश व्हा. आणि ती लाजतच दरवाजा ओपन करायला जाते आणि आदित्य बाथरूममध्ये जातो. ती दरवाजा ओपन करते तर राघव असतो. वहिनी ते माई तुम्हाला खाली बोलवताय. हो आलेच. राघव माईंचा निरोप देऊन निघून जातो. इशिका पण आत येऊन पटापट तिचं आवरते आणि खाली जायला निघते आणि इकडे आपला हिरो वॉशरूममध्ये पुन्हा ते गाणे गुणगुणत असतो. हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, क्योंकि तुम ही हो, जिंदगी तुम ही हो, चैन भी मेरा दर्द भी, मेरी आशिकी तुम ही हू गाणे म्हणत तो आंघोळ करत असतो. खूप दिवसानंतर आज तो असा आंघोळ करत गाणे म्हणत असतो. खूप भारी वाटत असते त्याला. इशिका खाली येते तर माई देवघरात असतात. माईंना जे काही हवं असते ते इशिका काढून देते. दोन्ही मिळून देवाची पूजा करतात. राघव असतोच त्यांच्या मागे. तोच आदित्य पण देवघरात येतो आणि मनोभावे देवाला नमस्कार करतो. त्याला तिथे बघून राघवला पण खूप आनंद होतो. राघव मनात विचार करत, शेवटी माझ्या वहिनीने ब्रोला देवाची पूजा करायला भाग पाडलेच म्हणायचे. राघव पण देवाला नमस्कार करत, देवा माझ्या वहिनी आणि ब्रोला असेच एकमेकांसोबत राहू दे. त्यांच्या आयुष्यात त्यांना सगळं काही मिळू दे. खूप दुःख दोघांनी सहन केले आहेत. त्यांच्या आयुष्यात फक्त आनंद येऊ दे. राघव त्या दोघांसाठी प्रार्थना करत असतो. नंतर ते सगळे मिळून आरती करतात. त्यानंतर नाश्ता करतात आणि आपापल्या कामात बिझी होतात. बघूया पुढील भागात आदित्य आणि इशिकाचे प्रेम असेच बहरत राहील की त्यांच्या प्रेमाला कोणाची नजर लागेल, ते येणारी वेळच सांगेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.